नमस्कार मित्रांनो, अंत्योदय कार्डधारकांना दिलासादायक बातमी असून अजून दीड वर्षानंतर साखरेचा गोडवा मिळणार आहे. एका अंत्योदय कार्डधारकाला रेशन दुकानातून प्रति महिन्याला एक किलो साखरेचे वितरण केले जाणार आहे. यासाठी पुरवठा विभागाकडे पाच हजार क्विंटल साखर उपलब्ध झाली आहे. टेंडर अभावी दीड वर्षापासून साखर वितरण बंद होती. मात्र आता अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाला नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार पंचवीस व जानेवारी दोन हजार सव्वीस या तीन महिन्याची साखर उपलब्ध झाली आहे. बहुतांश सामान्य कुटुंबात सण उत्सवातच गोड पदार्थ बनवले जातात. यामुळे अंत्योदय कार्डधारकांना प्रति कार्डाला म्हणजेच एका राशन कार्डाला एक किलो याप्रमाणे साखर दिली जाणार आहे. यासारखी यासाठी बाजारात चौवेचाळीस रुपये किलो साखर असते, पण मात्र रेशन दुकानातून तुम्हाला वीस रुपये प्रति किलोने साखर दिली जाणार आहे. मात्र दीड वर्षापासून रेशन दुकानात साखर मिळत नव्हती. सध्या जिल्हा पुरवठा विभागाला एक महिन्याचे नियतन प्राप्त झाले असून वाटप सुरू होत आहे. तर शासन स्तरावर साखरेचे टेंडर होत नसल्याने रेशन दुकानातून पुरवठा बंद झाला होता. याचा फटका सत्याऐंशी हजार चौसष्ट अंत्योदय कार्डधारकांना बसला होता. त्यामुळे लाभार्थ्यांनी साखर उपलब्ध करण्यासाठी जिल्हा पुरवठा विभागाने शासनाकडे नियतन पाठवले आहे. यापैकी या महिन्यासाठी पाच हजार क्विंटल साखरेचे नियतन सुरू झाले असून जिल्हा पुरवठा विभागाच्या गोदामात साखर उपलब्ध झाली आहे. आता आगामी काही दिवसात रेशन दुकानातून साखरेचे वाटप सुरू होणार आहे. यामुळे यंदा सामान्य कुटुंबातील नागरिकांना नववर्षाआधीच गोडवा मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.